नमस्कार, AMK न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी पूजा माधव पाटील व्यवहारे. मराठा समाजाच्या गळ्यातील ताईट मनोजदादा जरांगे पाटील यांची सभा मुदखेड तालुका, नांदेड जिल्हा, बारड येथे होणार आहे. वेळ सायंकाळी 7 वाजता सभेचे आयोजन केले आहे. तरी सर्व मराठा समाजातील बंधू भगिनींनी, माता भगिनींनी, मराठा सकळ मराठा समाजाच्या बांधवांनी सभेला उद्या सायंकाळी 7 वाजता उपस्थित राहायचं आहे. 7/12 आपल्या बापाचा, एक मराठा लाखोच्या संख्येने उपस्थित राहून लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. उद्या 7 वाजता, वेळ लक्षात ठेवा, उद्या 7 वाजता लाखोंच्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.